नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या लवकर लवकर लाईव्ह या. आवाज वगैरे येत आहे का क्लिअर? चला सांगा लवकर लवकर, या लाईव्ह या पटकन. चला या लवकर लवकर लाईव्ह या. येत आहे आवाज वगैरे नीट? Okay. Good morning, good morning. कुठे गेला होता 2-3 दिवस बाबा? Good morning, good morning. 2-3 दिवस कुठे गेला होता तुम्ही? येतोय आवाज वगैरे? चला okay. Good morning, good morning. चला नमस्कार मित्रांनो, मी सुनील रांगडाले मातृत्व प्रबोधिनीच्या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आहे. तर आपण pyq series बघतो आहे, त्याच्यामध्ये आपला आजचं लेक्चर क्रमांक बघा 67 क्रमांक आहे. याच्या अगोदर ते 66 व्हिडिओ तुम्हाला बघून घ्यायचे, याच्यामध्ये तुम्हाला खूप फायदा होणार आहे. ओके ओके ओके, काम होतं सर, चालेल चालेल, ऑल क्लिअर. आता आपण बघूया प्रश्न क्रमांक 1 काय विचारलं तुमच्या स्क्रीनवरती बघा. तर या ठिकाणी बघा तृतीय विभक्तीचा कारकार्थ विचारला आहे, म्हणजे तो तक्ता असतो ना, तक्त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला आहे तृतीय विभक्तीचा कारकार्थ. चला सांगा पटकन सांगा काय असणार आहे. कर्म हा द्वितीय विभक्तीचा कारकार्थ असतो, करण हा तृतीयचा असतो, अपादान कोणाचा असेल तर ऊन होऊन लागला असेल तर पंचमीचा असेल, आणि अधिकरण काय असतं तर सप्तमीचं असतं. आपल्याला काय विचारलंय? करण. करण म्हणजे काय असतं? साधन असतं. आलं का उत्तर? उत्तर आलं 2 नंबर आपलं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 2 बघा. <clears throat> आईच्या कडेवर बाळ होते या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखायची आहे. आता बघा तुम्हाला कर्ता विचारलाय, पण उत्तर इथं चुकी दिलं आहे. असणारे कोण होते मध्ये आज धातू आहे, असणारे कोण आहे तर बाळ. बाळाला काहीच लागलं नाही, याची विभक्ती प्रथमा आहे, परंतु प्रथमा पर्याय नाहीये. म्हणजे त्यांनी कुणाला कन्सिडर केलं असेल तर आई च्याला कन्सिडर केलं, आई हा कर्ता नाही हे लक्षात ठेवा. मग या ठिकाणी आईला च्या लागला आहे म्हणजे याची विभक्ती काय असणार आहे? षष्ठी विभक्ती असणार आहे. हे उत्तर त्यानुसार बसत नाही. उत्तर काय आलं? 3 नंबर उत्तर आलं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न असा विचारला आहे, अधोरेखित शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. आम्हाला पोस्ट मिळाली सबब आमचा सत्कार झाला, म्हणजे तुम्हाला जर पोस्ट मिळाली तुमचा काय होणार आहे? सत्कार झाला, सत्कार झाला. ओके, चाचीचे, ओके लागलं ना, मग चाचीचे आहे पण त्या कर्त्याला नाही असं मला सांगायचं होतं. चाचीचे आहे परंतु कर्ता नाहीये तो वाक्यातला, हे मला सांगायचं होतं. चला पुढचा प्रश्न विचारलाय, सबब आमचा सत्कार झाला. सबब म्हणजे काय? तर सबबचा अर्थ या ठिकाणी होतो म्हणून. काय अर्थ होतो? म्हणून असा अर्थ होतो. आणि पहिल्या वाक्याचे परिणाम बघा, आता आपण कुणाचाही सत्कार करतो का? नाही, तर ज्याला पोस्ट मिळेल त्याचा आपण सत्कार करतोय, म्हणजे हे घडलं याचा परिणाम कुठं आहे? पुढच्या वाक्यात आहे, आणि म्हणून याला परिणाम बोधक असं म्हणायचं. काय म्हणायचं? परिणाम बोधक. मग आपलं उत्तर काय असणार आहे? 2 नंबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा काय विचारलाय, पुढील वाक्याचा काळ ओळखायचा आहे.
सविता दररोज अभ्यास करते. आता या ठिकाणी बघा, जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला एकेरी क्रियापद दिसेल. एकेरी क्रियापद दिसल्यामुळे तुम्ही काय करणार? साधा काळ करणार. पण काळ वाक्यातला साधा नाहीये. का नाहीये? कारण वाक्यामध्ये दररोज हा शब्द आहे आणि हा काय दाखवतोय? तर सवय दाखवतोय. आणि म्हणून सविता दररोज अभ्यास करते म्हणजे काय? तर याचा अर्थ असा होणार की सविता दररोज अभ्यास करत असते. दररोज अभ्यास काय करत असते? ते अभ्यास करत असते. मग तुमचा अर्थ काय व्यक्त होणार? तर करत असते असा तो अर्थ तुम्हाला व्यक्त होताना दिसेल. ठीक आहे, करते असते नाही तर करत असते. ठीक आहे, मग या ठिकाणी करत असते असा तो अर्थ व्यक्त होईल. मग त प्लस असते अशी रचना असेल तर याला म्हणायचं कोणता काळ? तर रीती वर्तमान काळ असेल. कोणता काळ आहे? रीती वर्तमान काळ आहे. येत आहे का लक्षात? 2 नंबर उत्तर, 2 नंबर उत्तर आलं. पुढचा आपण प्रश्न बघूया. राजूने रेडिओ बंद केला या वाक्याचा तुम्हाला उद्देश ओळखायचा आहे. तर विचारलं काय? उद्देश. हा उद्देश शब्द नसतो, उद्देश म्हणजे हेतू होतं. शब्द असा विचारायला पाहिजे होता. काय विचारायला पाहिजे होता? उद्देश. उद्देश म्हणजे होतं वाक्यातला कर्ता. वाक्यातला काय होतो? कर्ता. चला सांगा, पटकन सांगा. राजूने रेडिओ बंद केला यातला उद्देश कोण आहे? ओके, राजू, राजू, वै राजू आहे का? मग या ठिकाणी मला सांगा करणारा कोण आहे? तर हा राजू. राजू आहे वाक्यातला कर्ता. कर्त्याला काय म्हटलं जातं? मूळ उद्देश असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? मूळ उद्देश असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मग केलेला काय? तर केलेला रेडिओ, बरोबर, रेडिओ बंद केला आहे का? मग या ठिकाणी बाकीचे कर्म आहे, हा विधेय आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. म्हणजे राजू आलं, 3 नंबर उत्तर आलं. पुढील वाक्यातील कर्मविस्तार तुम्हाला शोधायचा आहे. पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात. पटकन सांगा चला. पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात. काय विचारले? कर्मविस्तार विचारलेला आहे. कर्मविस्तार, चला पटकन सांगा काय असेल. कर्म पहिल्यांदा शोधा, त्याच्यानंतर तुम्हाला काय शोधता येईल? कर्मविस्तार शोधता येईल. चला पटकन सांगा. लाईक करून घ्यायचे सेशनला, शेअर केलं नसेल तर शेअर पण करून टाका जास्तीत जास्त मुलांपर्यंत. काय आलं? 1 नंबर उत्तर आहे का 2 नंबर आहे? 3 नंबर म्हणतायत. बघू आपण. मला सांगा देतात, देतात काय असणार आहे? वाक्यातला विधेय असेल. काय असेल? विधेय असणार आहे. ठीक आहे, मला सांगा देणारे कोण? देणारे आहे तर दात. दात काय असणार? वाक्यातला कर्ता असेल. कर्ता म्हणजे काय असतो? तर वाक्यातला उद्देश असतो. कोण असतो? उद्देश. ठीक आहे, मला सांगा दात कसे आहेत? तर पांढरे स्वच्छ आहेत. मग कर्त्याबद्दल जो शब्द माहिती सांगेल याला तुम्ही म्हणायचं उद्देश विस्तार. काय म्हणायचं? उद्देश विस्तार असं म्हणायचं. ठीक आहे, दिलेली काय? तर दिलेली शोभा वाक्यातला कर्म आहे. कुणाला शोभा देतात? मुखास शोभा. तर हा शब्द वाक्यातला कर्मविस्तार आहे. काय असणार आहे? कर्मविस्तार. मग नुसतं मुखास पाहिजे होता, पण या ठिकाणी नाहीये मुखास. मग तुम्हाला मुखास शोभा असं उत्तर 2 क्रमांक निवडावं लागतंय. काय उत्तर असेल? 1 नंबर, पांढरे स्वच्छ. पांढरे स्वच्छ उद्देश विस्तार आहे म्हणजे कर्त्याचा विस्तार आहे, लक्षात ठेवा. कर्त्याचा विस्तार, तुम्हाला कर्माचा विस्तार विचारला आहे आणि कर्माचा विस्तार हे आहे मुखास शोभा, म्हणजे कर्म प्लस कर्मविस्तार दोन्ही येणार याच्यामध्ये. चला पुढचा आपण बघूया.
सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहेत? आता बघा, सर्वनामावरती दोन प्रकारचे तुम्हाला प्रश्न विचारले असतात. उत्तर सांगा. सर्वनाम हा जो घटक आहे याच्यावरती दोन प्रकारचे एक प्रश्न विचारतात सर्वनाम. ठीक आहे, ते एक सर्वनामाचे विचारतात, मूळ सर्वनामे किती असा प्रश्न विचारणार. काय विचारणार? मूळ सर्वनामे किती असा प्रश्न विचारणार. आणि एक दुसरा सर्वनामाचे प्रकार किती असा एक प्रश्न विचारणार. तर मूळ सर्वनामे जर विचारलं तुमचं उत्तर आलं पाहिजे 9 आणि सर्वनामाचे प्रकार विचारलं तुमचं उत्तर आलं पाहिजे 6. मग आपल्याला प्रश्न काय विचारला आहे? प्रकार. प्रकार किती असणार? तर प्रकार आहेत 6. आलं उत्तर ओके, 6 आणि 9 बरोबर. तर आपलं उत्तर आलं 6. आणि जर त्याने विचारलं असतं मूळ सर्वनामे किती आहे, तुमचं उत्तर आलं असतं 4 नंबर. पुढचा आपण प्रश्न बघूया 8 क्रमांक, संधी करा पुनः प्लस जन्म, तर याचा पुनर्जन्म तयार होणार. आता कोणता पुनर्जन्म बरोबर आहे पटकन सांगायचं. ठीक आहे, पुन्हा अधिक जन्म, तर याचं काय होणार? रफार होणार. र कुठं जाणार? या ज वरती जाणार. हा पु आहे पहिला पाहिजे. मग पुनर्जन्म हा कसा लिहितात? असा लिहितात. हा कोण आहे? हा इथे वेलांटी म्हणजे उकार चुकलेला आहे, दीर्घ आहे, रस्व पाहिजे होता. आणि हा पूर्ण जन्म आहे, हे लक्षात ठेवा. मग कोणतं उत्तर तुमचं बरोबर आलं? 2 नंबर तुमचं उत्तर बरोबर आलं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. सांगा पटकन सांगा काय उत्तर असेल. खालीलपैकी कोणते व्यंजन ओष्ठ्य वर्गात येतो? ठीक आहे, आता मला सांगा ओष्ठ्य पद्धतीनं कोणता व्यंजन उच्चारला जाणार आहे? त थ द क ख ग घ ट ठ ड आहे का? नंतर आहे प फ ब. पटकन सांगा चला. तर काय असणार आहे आपलं उत्तर? प फ ब कोणत्या पद्धतीने उच्चारलं जाणार? ओष्ठ्य. याला काय म्हणू आपण? ओष्ठ्य वर्ण असं म्हणूया. ठीक आहे, आणि प फ ब ना ओठावरती ओठ द्या ना, प फ ब भ. ठीक आहे, मग त थ द काय असणार आहे? दात, म्हणजे दातांचा वापर होतो, म्हणजे याला दंत्य वर्ण असं म्हणायचं. ठीक आहे, क ख ग घ काय असणार आहे? क ख ग घ कशामध्ये येणार? तर क ख ग घ कंठेमध्ये येणार. कशामध्ये येणार? कंठ्य याच्यामध्ये येणार. आणि ट ठ ड ढ तर हा मूर्धन्यमध्ये येणार. कशामध्ये येणार? मूर्धन्य. इथे ट ठ पाहिजे होता तरच आला असता. ट ठ ड ढ आणि हे हा बघा व आहे तो व दुसऱ्या गटात जातो आणि हा द पण दुसऱ्या गटात इथं जाणार. ठीक आहे, तर हा मूर्धन्य आहे, तर ट मूर्धन्य आहे आणि हा बाणासन मूर्धन्य आहे. व आहे दंतोष्ठ्य आणि द आहे याच्यामध्ये. ठीक आहे, चला आपण पुढचा प्रश्न बघूया काय विचारला आहे. कुत्रा या नामाचे तुम्हाला सामान्य रूप ओळखायचं आहे. सामान्य रूप ओळखा म्हणजे त्याला काय लावून बघायचा? प्रत्यय लावायचा आणि काढून टाकायचा. चला आले का सर्व? सुमित कांबळे सर म्हणतात ओके. चला पटकन सांगा, पटकन सांगा. सामान्य रूप काय असतं? तर एखाद्या शब्दाला प्रत्यय लावायचा आणि त्याला काढून टाकायचं. ठीक आहे, त्याला काय म्हणतात? सामान्य रूप असं म्हणतात. चला करा सामान्य रूप पटकन. चला सामान्य रूप कसं करणार? कुत्राचं काय होणार आहे? कुत्र्या होणार. काय करायचं बघा, सामान्य रूप प्रश्न विचारल्यानंतर त्याला काहीतरी लावायचं. म्हणजे समजा आपण कुत्रा याला काय लावलं? कुत्र्याला, कुत्र्याने, कुत्र्यासाठी हा असा प्रत्यय लावायचा, विभक्ती प्रत्यय. आणि त्याच्यानंतर हा ला जो असेल याला काढून टाकायचा आणि जे काही राहील त्याला सामान्य रूप असं म्हणायचं. मग काय राहिलं? कुत्र्या. कुत्र्याला काय म्हणायचं? सामान्य रूप असं म्हणायचं. ठीक आहे, आणि कुत्र्याचं लिंग विचारलं असतं तर कुत्री आलं असतं. कुत्रा पुल्लिंग, कुत्री स्त्रीलिंग झालं असतं. चला पुढचं आपण बघूया. चुकीचा शब्द तुम्हाला निवडायचा आहे. कोणता शब्द चुकीचा आहे तो सांगायचा आहे. एक वचन अनेक वचन.
एक पाखरू अनेक पाखरे, बरोबर आहे. एक वासरू अनेक वासरे, बरोबर आहे. एक पिल्लू अनेक पिल्ले, बरोबर आहे. मग यापैकी नाही. मग चुकीचं काय आहे का? नाही आहे. मग उत्तर काय आलं तुमचं? 4 नंबर उत्तर आलं. चला आलं उत्तर सर्वांचं, बरोबर. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. कर्मणी प्रयोगाची खूण ओळखायची आहे, म्हणजे कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता कर्म कसं असतं ते तुम्हाला विचारलेलं आहे. चला आपण वाचूया. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमांत किंवा अप्रत्यय द्वितीयता असते, बरोबर आहे, कारण कर्माला प्रत्यय नसतो, हे विधान बरोबर आहे. कर्ता कधीच प्रथमांत नसतो, तर हेही विधान बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? 1 आणि 2 बरोबर, 3 नंबर पर्याय आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय असतो, कर्माला प्रत्यय नसतो. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? तर उत्तर आलं आपलं हॅलो हॅलो या, चला बऱ्याच दिवसांनी आलात तुम्ही, ओके. तर या ठिकाणी बघा काय उत्तर असेल तुमचं, तर कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय नाही आणि कर्त्याला प्रत्यय आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 3 नंबर उत्तर आलं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्द अव्यय ओळखायचे, म्हणजे कुठं विचारलंय बघा, तो इतका खेळला की त्याचे अंग दुखू लागले. ठीक आहे, मग या ठिकाणी मला सांगा की जो असेल तर हा जो प्रकार आहे तो खेळला याचे परिणाम दिसतायत तुम्हाला, आणि म्हणून याला काय म्हणायचं? परिणाम बोधक असं म्हणायचं. काय म्हणायचं? परिणाम बोधक. ठीक आहे, आता मला कमेंट करून सांगा की हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? केवल वाक्य आहे, संयुक्त वाक्य आहे की मिश्र वाक्य आहे? चला पटकन सांगा. उत्तर तर आलं, अख्ख्या जगाला माहिती आहे, 3 नंबर उत्तर आहे. तो इतका खेळला की त्याचे परिणाम काय झाले? त्याचे अंग दुखू लागले, बरोबर आहे. मग मला याचा प्रकार सांगा, संयुक्त वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य, पटकन सांगा. चला कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य म्हणतायत, कंफर्म लॉक किया जाए. एक सवाल आपकी जिंदगी बदल सकती है. एक गलत सवाल मिश्र वाक्य. यस, बुद्धिमान लोक आले रे बाबा. सुमित म्हणताय मिश्र वाक्य, मिश्र वाक्य, यस लॉक किया जाए. नहीं, एक गलत सवाल आपको 5 साल पीछे लेके जा सकता है. कमेंट कीजिए. जर प्रश्न चुकला पुढच्या 5 वर्षात तुम्हाला भरत्या नाही, निवडणुका झाल्या समजा, कार्यक्रम संपू शकतो. ठीक आहे, कोणतं वाक्य असेल? मिश्र वाक्य, मिश्र वाक्य. यस, नीट आहे का? आता या ठिकाणी तुम्हाला असं वाटेल की सर परिणामबोधक उभयनाव्य आहे. ओके, केवल वाक्य, केवल वाक्य नाहीये मित्रा, केवल वाक्यात एकच क्रियापद असावं लागतं. क्रियापद 2 आहेत, म्हणजे बा खेळला आणि दुसरा असेल दुखू लागले, म्हणजे एकतर मिश्र वाक्य असेल किंवा एकतर संयुक्त वाक्य असेल, कारण क्रियापदे 2 आहेत. आता नीट आहे का? जे नवीन असतील सर्वांनीच ऐका. काय असेल बघा, ज्या वाक्यामध्ये 2 क्रियापदे आहेत तर त्याच्यामध्ये केवल वाक्य नसतं, केवल वाक्यामध्ये एकच क्रियापद असावं लागतं. इथपर्यंत क्लिअर आहे? आता पुढचा प्रश्न बघा, तुम्हाला असं वाटेल की सर हा परिणाम आहे, तर याला मी काय करतो आता मिश्र वाक्य करतो, म्हणजे संयुक्त वाक्य करतो असं तुम्हाला वाटेल. म्हणजे 99% मुलांना काय वाटेल की हे वाक्य संयुक्त आहे, पण वाक्याचा जो प्रकार आहे तो मिश्र वाक्य प्रकार आहे. ठीक आहे, मिश्र वाक्य आहे. आता तुम्हाला सर मिश्र वाक्य कसं काय, तुम्ही तर सांगितलं परिणाम, तर मित्रांनो हा परिणाम नाही, कार्यकारण भाव आहे. इतका इतकी टिंब टिंब की जर असं असेल तर पहिलं वाक्य काय असतं? पहिलं वाक्य नेहमी प्रधान असतं. काय असतं? पहिलं वाक्य नेहमी प्रधान.
आणि हे जे दुसऱ्या वाक्यात तुम्हाला दिसतंय असं, तर याला म्हणतात गौण वाक्य. काय म्हणतात? गौण वाक्य. आणि ज्या ठिकाणी एक प्रधान एक गौण अशी रचना असेल त्याला मिश्र वाक्य असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? मिश्र वाक्य असं म्हटलं जातं. मग आता जर हेच वाक्य असं आलं, पळाला म्हणून तो बचावला, काय आलं आता? पळाला म्हणून तो बचावला असं वाक्य आलं. ठीक आहे, बघा पळाला म्हणून तो बचावला, पळाला म्हणून तो बचावला, ठीक आहे, तो बचावला. तर या ठिकाणी म्हणून आला आहे. आता या वाक्याला फक्त आणि फक्त आपण कोणतं वाक्य म्हणणार? याला संयुक्त वाक्य म्हणणार, याला मिश्र वाक्य म्हणता येत नाही. मग आता ही रचना काय बघा, तर इतका इतकी टिंब टिंब की, एवढा एवढी टिंब टिंब की, म्हणजे काय, तर इतका की एवढा की असे जे शब्द असतील तर तेव्हा दुसऱ्या वाक्याला गौण वाक्य असं म्हटलं जातं. आणि याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारलेले जातात, लक्षात ठेवा. मिश्र वाक्य गलत सवाल, गलत सवाल, ठीक आहे, म्हणजे संयुक्त वाक्य नाही आहे, मिश्र वाक्य आहे. हे वाक्य पोलीस भरतीला मागच्या 2021 मध्ये 23 मध्ये विचारलं होतं आणि MPSC ला तर 2-4दा विचारलेलेच आहे. त्याच्यामुळे हे जे अशी वाक्य असतात ही तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. ओके, ठीक आहे, नोट डाऊन करा. याच्यामध्ये काय काय प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर प्रकार विचारला तर परिणाम ठीक आहे, पण कार्यकारण भावदर्शक आहे. आणि पहिलं वाक्य जे असतं हे प्रधान आहे आणि दुसरं वाक्य काय असतं? गौण असतं. आणि म्हणून याला मिश्र वाक्य असं म्हटलं जातं. म्हणून तर हे महत्वाचं आहे ना आपल्याला, नाही का? नाही तर सगळेच पास झाले असते ना. सगळेच पास का होत नाही? तर याचं कारणच असं आहे की सगळ्यांना हे माहित नसतं. ठीक आहे, आणि हे असे प्रश्न रिझल्ट ठरवतात तुमचे. पुढील वाक्याचं तुम्हाला काळ ओळखायचं आहे, काळावरती लय दणकाय राव. आता बघा पटकन सांगा, तो मुलगा खेळत असेल, काळ ठरवण्याचे अधिकार कुणाला असतात? क्रियापदाला. पटकन सांगा, पटकन सांगा काय असणार आहे बघा. खेळत, त म्हणजे काय असणार आहे? तर अपूर्ण काळ असेल. कोणता काळ? अपूर्ण समजायचा. आणि असेल म्हणजे अपूर्ण कोणता काळ आहे? तर भविष्यामध्ये कार्यक्रम असणार आहे, त्याला म्हणायचं तुम्ही अपूर्ण भविष्य काळ. मग अपूर्ण भविष्यकाळ कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 2 मध्ये उत्तर आलं का तुमचं? ओके, बरं चला. तर या ठिकाणी असं लक्षात ठेवा. आता उत्तर काय आलं तुमचं? उत्तर आलं का? उत्तर 2 नंबर, उत्तर 2 नंबर आलं. पुढचा आपण प्रश्न बघूया. बघा काय विचारले, संबोधन करताना दर्शविताना कोणते विरामचिन्ह वापरतात? सांगा. संबोधन करता, तुम्ही संबोधन करताना, ओ बंटीचे पप्पा ऐका की, ऐका, अहो कुठे गेलात, ऐका, अगं ए माझं ऐक ना, असं तुम्ही संबोधन करताय, मधू इकडे राधा इकडे, तर कोणतं विरामचिन्ह वापरणार? जसं आपण म्हटलं एखाद्याला आवाज दिला आपण, म्हणजे काय केलं आपण? मधू इकडे ये. काय केलं आपण? मधू इकडे ये. तर या ठिकाणी संबोधन करत असताना या नामाच्या नंतर कोणतं चिन्ह वापरतात? स्वल्पविराम वापरतात. वारंवार विचारलं आहे pyq मध्ये. काय उत्तर आलं तुमचं? 2 नंबर उत्तर आलं. ओके, 2 नंबर, बी नंबर. चला पुढचा आपण प्रश्न बघूया काय विचारलंय. खालील गटातील शब्दयोगी अव्यय नसलेला गट तुम्हाला ओळखायचंय. शब्दयोगी अव्यय नसलेला म्हटलं आहे, असलेला नाही. हा चला पटकन सांगा, कुठं शब्दयोगी अव्यय नाही आहे? पटकन सांगा, शब्दयोगी अव्यय कुठं नाहीये? बा घराला वर लागला आहे, खाली लागला आहे, इथं पण आहे, म्हणजे इथं आहे. मग वा अथवा किंवा वा अग याच्यामधला हे बा इथपर्यंत काय असणार आहे? उभयान्वयी अव्यय असणार. आणि अग कोण असणार आहे? केवल प्रयोगी, म्हणजे हा गट नाहीये. च ही मात्र देखील सुद्धा हे आहे शब्दयोगी अव्यय. कडून पेक्षा साठी हे पण शब्दयोगी आहे, तुम्ही शब्दाला जोडून लिहू शकताय. ठीक आहे, मग तुमचं उत्तर काय आलं? उत्तर उत्तर ओके ओके ओके.
हे विकल्प बोधक आहेत. ओके, हे विकल्प बोधक, यस, विकल्प बोधक उभयान्वयी आहेत. आपण लिहून घेऊया. विकल्प बोधक कोण आहेत हे? तर उभयान्वयी अव्यय आहेत, उभयान्वयी अव्यय आहेत. आणि अग कोण आहे सांग? अग कोण आहे? अग कोण आहे? अग सांग की ग, असं म्हणा. आता अग कोण असणार आहे? मग या ठिकाणी अग कोण असेल तर केवल प्रयोगी अव्यय आहे. संबोधन करत असताना आपण वापरतो. काय वापरतो आपण? संबोधन दर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे. चला पुढे जाऊया आता आपण. पुढचा प्रश्न आहे 17 क्रमांक. मी घरी पोहोचण्यापूर्वी सांजावले. अधोरेखित शब्द कोणते क्रियापद आहे? चला पटकन सांगा. अधोरेखित शब्द क्रियापदाचा प्रकार सांगा. मी घरी पोहोचण्यापूर्वीच सांजावले. मी घरी पोहोचण्यापूर्वीच सांजावले. सांजावले, उजाडले, खवखवते, गडगडते. सांगा पटकन. सांजावले, उजाडले, खवखवते काय असतं? या वाक्यामध्ये काय असेल? या वाक्यामध्ये काय असणार आहे? सांजावले, उजाडले कोणत्या प्रकारात येणार आहे क्रियापदाच्या? 4 नंबर म्हणतात. 4 नंबर का? ओके, बघूया आपण. प्रयोजक क्रियापद नाहीये. कोणतं क्रियापद आहे? 2 नंबर. 2 नंबर भावकर्तृक. येस, भावकर्तृक क्रियापद आहे. कसं बघा, तर या वाक्यातला कर्ता सुद्धा तुम्हाला कर्ता मिळणार नाही, कर्म सुद्धा कर्म मिळणार नाही. कर्ता या कर्त्याचे जे भाव असतात ते क्रियापदामध्ये लपलेले असतात. सांजावले म्हणजे काय? तर सांज झाली. काय झाली? सांज झाली. मला सांगा होणारी काय? सांज. सांज वाक्यातला कर्ता आहे. कर्त्याचे भाव म्हणजेच कर्त्याचा अर्थ हा क्रियापदामध्ये लपलेला असतो. वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म असावं लागतात. कर्ता कर्म असेल किंवा नसेल पण कर्ता आणि क्रियापद पाहिजे. तर या वाक्यामध्ये कर्ता कुठे आहे? क्रियापदामध्ये लपलेला आहे. आणि ज्या वाक्यातला कर्ता क्रियापदामध्ये असेल त्याला म्हणतात भाव कर्तृ क्रियापद. वाक्यात कर्ता नाही, वाक्यात कर्म पण नाही, म्हणून या क्रियापदाला आणखी एक दुसरं नाव दिलं जातं, याला अकर्तृक क्रियापद असं म्हणतात. कोणतं क्रियापद म्हणतात? अकर्तृक क्रियापद असं म्हटलं जातं. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय आलं? 2 नंबर उत्तर आलं, लक्षात ठेवा. आता बा, वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत असतो. अधोरेखित शब्दाची तुम्हाला जात ओळखायची आहे. चला पटकन सांगा. अधोरेखित करून दिलेल्या शब्दाची जात तुम्हाला ओळखायची आहे. पटकन सांगा. चला, अधोरेखित करून दिला आहे तुम्हाला वरला. कुणाला करून दिला आहे? वरला. चला, वर कोण आहे? आता मला सांगा वर पिता. आता पिता कोण आहे? नाम आहे वाक्यातलं. कोण आहे? नाम, बरोबर. मग आता वर हा नाम आहे, नामाबद्दल माहिती कोण सांगतंय? वर. पिता नाम आहे ना की वर नाम आहे? बघा, तो वर हवा पिता हा नाम आहे, नामाबद्दल माहिती सांगायला हा वर शब्द आला. मग जो शब्द नामाबद्दल माहिती सांगेल, वर म्हणजे कोण? तर वर म्हणजे नवरदेव रे बाबा. कोण आहे? नवरदेव. हा लक्षात ठेवा, नवरदेवाला वर असं म्हणतात. ठीक आहे, मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत असतो. वर पिता म्हणजे नवरदेवाचा पिता. मग हा वर कोण आहे? तर विशेषण आहे. कोण आहे? विशेषण. आलं उत्तर 3 3 सी नंबर सर्वांचा आलं. चला सोपा आहे, pyq मध्ये विचारलं होतं. पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दातील विशेषणाचा प्रकार तुम्हाला ओळखायचा आहे. 70वे वर्ष.
काय विचारलं बघा, 70वे वर्ष. सांगा 70वे वर्ष, वर्ष कितवे आहे? पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, क्रम दाखवलाय म्हणून त्याला काय म्हणायचं तुम्ही? क्रमवाचक संख्या विशेषण असं म्हणा. काय म्हणा? क्रमवाचक संख्या विशेषण. सोपं आहे, वावे लागलेले असतात. पुढचं बघा आता पुढील वाक्यातील प्रयोग तुम्हाला ओळखायचे, त्याचे चित्र त्याचे पत्र लिहून झाले. ठीक आहे, मला सांगा लिहून झाले संयुक्त क्रियापद आहे, लिहिणारा कोण आहे? तू. लिहिलेले काय? पत्र. कर्त्याला प्रत्यय म्हणजे हा कर्तरी प्रयोग नसणार आहे. लिहिलेले काय? पत्र. कर्माला प्रत्यय नाही म्हणजे हा कर्मणी प्रयोग असणार आहे. ठीक आहे, पण कर्मणीचा प्रकार कोणता? तर वाक्यातील संयुक्त क्रियापद आहे आणि ऊन प्लस झालं असेल आणि ऊन प्लस झाली अशी रचना असेल तर याला म्हणतात वाक्य कंप्लीट झालं. म्हणजे काय? क्रिया पूर्ण झाली. पूर्ण झाली म्हणजे काय झाली? तर समापन कर्मणी प्रयोग असं म्हणतात. काय म्हणतात? समापन म्हणजे क्रिया समाप्त झाली. क्रिया काय झाली? समाप्त झाली. समापन कर्मणी प्रयोग असणार आहे. चला पुढचं आपण बघूया. जयंताने मध्येच विचारले कोण होते, या वाक्यात किती विरामचिन्ह आलेली आहेत? चला पटकन सांगा. जयंताने मध्येच विचारले कोण होते, विरामचिन्ह किती आहेत? पटकन सांगा. चला विरामचिन्ह किती आहेत? 1 2 3 4. किती विरामचिन्ह आहेत? लगेच दिसणार ना. जयंताने मध्येच विचारले, एक चिन्ह आहे आणि कोण होते दुसरं चिन्ह आहे, म्हणजे चिन्ह किती आहे त्या वाक्यामध्ये? 2 विरामचिन्ह आलेली आहेत. किती विरामचिन्ह आलेली आहेत? 2 विरामचिन्ह आली. एक कुठं? हे काय नाही, स्वल्पविराम आहे आणि प्रश्न चिन्ह आहे, आणि प्रश्नचिन्ह आहे ना, दिसतंय तुम्हाला किती विरामचिन्ह आहे म्हणून. ठीक आहे, कोण होते. पुढचा आपण प्रश्न बघूया. चला, छूत पिपासा या शब्दाचा योग्य संधी विग्रह करा. आता मला सांगा छूत पिपासामध्ये छूत म्हणजे काय? तर इथं बघा, इथं कोण आलेला आहे? त आलेला आहे. त हा पहिला व्यंजन आहे ना, त थ द आहे का, क च ड त प मधला हा पहिला आहे, म्हणून या संधीचं नाव सांगायचं प्रथम व्यंजन संधी. कोणती संधी आहे? प्रथम व्यंजन संधी असं नाव सांगायचं. आता तुम्हाला विचारलं फोड करा, तर इथं त आलं तर आपण काय घेणार? मूळ जो शब्द असेल छुध असा तो आहे. कोणता आहे? छुध, बरोबर. छुदचा अर्थ काय होतो? भूक असा होतो. काय होतो? भूक. आणि त्याच्या पलीकडे काय आहे? पिपासा. पिपासा म्हणजे काय? बिपासा नाही रे बाबा, हा नाही तर बस बिपासा बासू लक्षात राहील. पिपासा, पिपासा म्हणजे होती तहान. काय होती? तहान. तहान म्हणजे तृष्णा. असा पर्याय कुठे आहे? क्षुधा अधिक पिपासा, पर्याय क्रमांक इथं आहे. इथं त दिला आहे, इथं काय दिला आहे? द, आणि इथं क्षुधा दिला आहे. ठीक आहे, मग आपलं उत्तर कोणतं बरोबर असेल? उत्तर क्रमांक आहे 2. 2 नाहीये, 2 नाहीये, 3 नंबर ना. क्षुद्र नाही, क्षुद्र नाही, क्षुध अधिक पिपासा हा एकच शब्द तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. पुढचा आपण बघूया 23 क्रमांक बघा, समानार्थी शब्द निवडा. नकली, नकली याचा समानार्थी शब्द सांगा. नकलीचं काय करणार? नकली, नकलीसाठी कोणता समानार्थी शब्द आहे? पटकन सांगा. चला सांगा लवकर. नकली, नकलीसाठी कोणता आहे? नकली म्हणजे काय? 1 2 3 म्हणताय. अरे नकली म्हणजे कृत्रिम पण होणार ना, आणि खोटा म्हणजे नकली म्हणतो आपण, बनावट म्हणजे नकली. म्हणजे उत्तर काय असेल? यापैकी सर्व, वरीलपैकी सर्व नकलीसाठी असणार. वरीलपैकी काय असणार? सर्व, म्हणजे 4 नंबर उत्तर असेल, हे लक्षात ठेवा. चला पुढचं आपण बघूया. विरोधार्थी शब्द ओळखा. मानवी, मानवी म्हणजे काय? तर जे माणसानं तयार केलं असेल. मग दुसरं काय असणार? अमानवी, बरोबर. मग अमानवी म्हणजे काय? मग ईश्वरी पण असू शकतं, ईश्वराने तयार केलेला ईश्वरी आहे का? मग हा पण पर्याय बरोबर आहे. म्हणजे हे दोन प्रश्न बघा ना किती कन्फ्युज केले तुम्हाला. अमानवीय पण आहे आणि ईश्वरी पण आहे, म्हणजे ईश्वराने निर्माण केलाय, मानवाने नाही. म्हणजे त्याला आपण काय म्हणू? 1 आणि 2 बरोबर. उत्तर काय असणार आहे तुमचं? उत्तर आहे 3 नंबर. चला शेवटचा प्रश्न आहे 25 क्रमांकाचा. पुढील म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. उठरे चिंधा आणि तोच धंदा, काय असणार आहे? म्हणजे काय? रोज तेच तेच काम करावं लागणे ना, तोच दोन धंदा असणार आहे, तेच तेच काम आहे आपल्याला. त्याला आपण काय म्हणूया? रोज तेच काम करावं लागणे. सकाळी चिंध्या उचलणे वगैरे होणार नाही हा, आणि दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्यांचा फायदा होतो नाही होणार, आणि यापैकी नाही, म्हणजे एकमेव पर्याय आहे असा एक क्रमांक. येत आहे लक्षात? ओके. चला तर दर दिवशी 11 वाजता लाईव्ह येत चला. आपली ऑनलाईन बॅच सुरू आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच. तुम्हाला या बॅचमध्ये काय मिळेल? एक तुम्हाला PYQ साठी आणि नोट्स, प्रिंटेड नोट्स तुमच्या घरी येतील. त्याच्यानंतर लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच सुरू आहे, याच्यामध्ये सर्व अभ्यासक्रम पूर्ण केला जाईल विथ समानार्थी शब्दांसोबत सुरू आहे बॅच. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला घटकानुसार, प्रत्येक घटकानुसार तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. टेस्ट सिरीज सुरू झालेली आहे. वर्णमाला आणि संधीची टेस्ट उद्या होणार आहे. ठीक आहे. मग इथून आता आपण टेस्ट सिरीज म्हणजे सुरुवातीला आपण घेतलेत, भरपूर प्रश्न घेतलेले आहेत PYQ मधले, आणि आपण टेस्ट पेपर देणार आहे. 100-100 गुणांच्या टेस्ट होणार आहेत, प्रत्येक घटकानुसार टेस्ट होणार आहेत आणि त्याच्यानंतर कंबो टेस्ट होतील. अशा प्रकारे तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करून घेतला जाईल बॅचमध्ये. ओके, धन्यवाद धन्यवाद. ज्यांचा अभ्यास झाला आहे त्यांनी PYQ करत चला, आणि जे नवीन आहेत किंवा ज्यांना आणखी marathivyakran येत नाही किंवा ज्यांना 20 पैकी कमी मार्क पडतात, 15च मार्क पडतात, म्हणजे 25 पैकी समजा तुम्हाला 15 गुण पडत आहेत, 18 प्रश्न बरोबर येत आहेत, तर तुम्ही एकदा मार्गदर्शन घ्यायला हरकत नाही. ठीक आहे, कारण 25 पैकी जवळजवळ 23 ते 24 मार्क आपल्याला पडले पाहिजेत, हे लक्षात ठेवा. आणि कमेंट बॉक्समध्ये दर दिवशी काय करायचं बघा, तुमचे 25 पैकी किती प्रश्न बरोबर येत आहेत ते मला कमेंट करून नक्की कळवा, कारण त्याच्यामुळे तुम्हाला एक आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला किती प्रश्न तुमचे चुकत आहेत याची एक तुम्हाला एक नोंदणी करता येईल, आणि जे प्रश्न चुकत आहेत ते तुम्ही नव्यानं कसा अभ्यास करणार ते पण मी तुम्हाला सांगेल. ओके, चला कमेंट बॉक्समध्ये सांगा की किती प्रश्न तुमचे बरोबर आले, किती प्रश्न तुमचे चुकलेत.